आई,
त्या भैया साहेबाच्या मुलाच्या नादी कशाला लागतो? आधीच ह्या सगळ्यात 5 वर्ष निघून गेले.
प्रतीक्षा, तू म्हणते ते अगदी बरोबर आहे, पण तुला माहिती आहे ना, मी प्रामाणिकपणे MPSCचा पण अभ्यास केला आणि खरंच माझं स्वप्न होतं, मला खरंच अधिकारी व्हायचं होतं. पण तिथं शिकलेलं वाया गेलेलं नाही, तेच मला गावच्या समाजकारणासाठी खर्च करायचं आहे. तिथे गेल्यानंतर जो जो मी अभ्यास केला ना, तो गाव खेड्यातल्या लोकांना समजायला पाहिजे. आणि तू जो भैयासाहेबांच्या मुलाचा मॅटर म्हणते ना, तर भैयासाहेबांनी स्वतः म्हणजेच आपल्या आमदारांनी दुसऱ्या गावामध्ये आपल्या गावाची बदनामी केली आणि अशा लोकांच्या विरोधात जर आपण उभा नाही राहिलो ना, तर मग कोण उभा राहणार आहे?
अरे काळजी वाटते मला तुझी.
मला माहिती आहे, पण तू काळजी करू नकोस. इतकी वर्ष तू माझ्यावर विश्वास ठेवलास ना, मला आपल्या समाजासाठी, गावासाठी खूप काही करायचं आहे. आपल्या गावात बघ ना, चांगले रस्ते नाहीयेत, मुली सुरक्षित नाहीयेत, व्यसनाने गाव पूर्ण वेढून टाकलंय, तरुणांच्या हाताला रोजगार नाही, चांगलं शिक्षण नाही, किती किती समस्या आहेत गावामध्ये. मग या समस्यावरती आपण तरुणांनी जर शांत राहायचं तर मग बोलणार कोण? आणि मी ठरवलंय आता आता प्रत्येक ग्रामसभेमध्ये मी स्वतः प्रश्न विचारणार आहे. आणि मला माझ्या वडिलांचा वारसा आहे, त्याने आजपर्यंत जी समाजसेवा केली, जे लोकांमध्ये राहून कार्य केले ना, ते मला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. आपलं लक्ष्मीनगर नाव ना जगातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, एक आदर्श गाव म्हणून. आणि त्या आदर्श गावचा सरपंच म्हणून मला माझं नाव पोहोचवायचं आहे. ज्या दिवशी हे स्वप्न सत्यात उतरेल ना, त्या दिवशी आपण खरंच जिंकू. पण तोपर्यंत मला तुझी साथ पाहिजे. देशील?
जाऊ दे, मला या राजकारणातलं काही कळत नाही, पण मी तुझ्यासोबत कायम असेल.
आज पोरांना गावात बोलवलं आहे ना, दादासाहेब त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दुकानाला भेट देणार आहेत. आज आपल्याला अचानक तिथे जाऊन आमदाराच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करायचा आहे. का हो चेअरमन, काय चाललंय दुधाचं? देऊ का? नाही नाही, आम्हाला काय बोलायचं नाही. जोपर्यंत आमदार साहेब आमच्या गावची जाहीर माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
काय सरपंच साहेब हे तुमच्या गावात तुम्हाला पटतं काय?
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बंगल्यावर पोचायच्या आधी मी नियोजन लावतो.
कसं आहे माहित आहे का, आमदार साहेबांचं आपल्याशिवाय पान सुद्धा हलत नाही. त्यांच्या मोठ्या सभा असो, माणसं गोळा करायचे असो, एखाद्याला उचलायचा असो, हप्ता गोळा करायचा असो किंवा एखाद्याकडनं खंडणी घ्यायची असो, सगळी कामं आपण बघतो त्यांची. त्यांच्या मागं आपण लाखो माणसं उभा केले. त्यांच्या घरचा छोटा मोठा कार्यक्रम सुद्धा सगळं आपण बघतो. पण आता झालंय असं, आमदार साहेबांचं आपल्याकडे झालंय दुर्लक्ष. आता त्यांचं बी वय झाले, त्यांच्या मागं आता त्यांचा तरुण पोरगा काम बघतोय. आता त्यांच्यासाठी आपण एवढं केलं, पण त्या तरुण पोराचं आपल्याकडं नाही लक्ष. असू द्या, हळूहळू कळल आपली पण ताकद त्याला, दिल आपल्याकडे ती पण लक्ष.
हॅलो
बॉस,
सापडला का ती? बघू, व्हिडिओ कॉल कर, मला दाखवते. मार त्याला, अजून मार त्याला, अजून मारलेलं बघायचंय मला. मार, <laughs> अजून मार त्याला, मार. <laughs> मारा त्याला, मारा मारा.
हॅलो, SRG group Laxminagar मधनं पिंट लोखंडे बोलतोय. तेवढी खाल्ल्या गलीत लाईट सोडा की. 8 दिवस सोडा, मला परत फोन येऊ देऊ नका, नाहीतर मी तिकडे येईन. हा, 8 दिवस लावा तेवढं, परत मला फोन नाही आला पाहिजे खाल्ल्या गलीतला. हा, लवकरात लवकर सोडा. हा.
व्हिडिओ भारी आलाय, पण ते तो फोन केल्यामुळे ती लाईट सोडा आता खाल्ल्या गली.
सरपंच साहेब, आमच्या सगळ्या वस्तीवरचं बल्ब गेलेत. 1.5 कोटीचं आपण टेंडर काढतो स्ट्रीट लाईटचं, एक पण लाईट राहिली नाही त्याची.
सरपंच साहेब, ते महत्वाचं नाही. कार्यक्रम आलेत पुढं, डीजे गावातनं बंदी उठली पाहिजे, ही महत्वाचा मुद्दा आहे बघा.
100% हा महत्वाचा मुद्दा आहे.
काय शाळेला पहिल्यांदा रस्ता करा, पोरांना चांगलं शिक्षण नाही, हॉस्पिटलला ताप आला तर तालुक्याला जायला लागतंय.
अहो पण ते महत्वाचा मुद्दा नाही आमच्यासाठी. पुढं उत्साह आहे, लोक येते ती, गावातले सगळे लोक एकत्र होते ती. डीजे पाहिजे ना गावात.
अहो, गावातली लोक एकत्र होते, स्वच्छता तर आहे का गावामध्ये?
अहो स्वच्छता कोण म्हणतं नाही स्वच्छता? किती खाली जाऊन बघा तुम्ही, स्वच्छता आहे ना.
मुतारी गेले तर मुतारी नाही स्टँडवर.
अहो इथं गावात एवढी अडचण चालू आहे, ही चालू तुमचं डीजेच काय लावताय मध्ये सरपंच साहेब? बघा की.
हे आधी महत्वाच्या मुद्द्यांवर बोला तुम्ही.
महत्वाचा आम्हाला डीजेचा मुद्दा आहे सरपंच साहेब, आम्हाला बाकीचा मुद्दा नको आहे.
अरे ह्याच्यावर बोला आधी तुम्ही, बाकीचं डीजे बीजे बघू परत. सरपंच साहेब बघा, डीजे जर गावात आला ना तर त्याच्यामुळे किती आपले नुकसान होतंय. लहान पोरांचा अभ्यास होत नाही, जी म्हातारी माणसं आहे ती रुग्ण आहे ती, त्यांना किती त्रास आहे डीजेचा. एवढ्या आवाजामध्ये सगळेजण पोरं दारू पिऊन नाचतेत, त्याच्यामुळे महिला पण सुरक्षित नाहीत आपल्यातल्या. ह्याच्यामुळे म्हणतोय डीजेची काय गरज नाही. आपली संस्कृती ढोल ताशा लेझिम आहे आणि ती आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली, ती बास आहे आपल्याला.
पण सर आम्हाला ते महत्वाचं नाही. अहो, आमचा उत्सव वर्षातून एकदा येतो, आम्हाला उत्सवासाठी डीजे पाहिजे.
सरपंच साहेब, तुम्ही बोला.
कायम वाकड्यात जाताय तुम्ही.
वाकड्यात नाही.
सरपंच साहेब, आपण असं करूया, हे वादावाद होण्यापेक्षा आपण याच्यावर मतदान घेऊया. ज्याला बंदी पाहिजे त्यांचं बी मतदान घेऊया, ज्याला नको आहे त्यांचं बी मतदान घेऊया आणि त्याच्यावर आपण ठरवूया.
मी तुम्हाला म्हणतोय ग्रामसेवक जसं म्हणतील तसं मतदान देऊन टाकूया आपण.
हा, नाही, घ्या घ्या.
ठीक आहे, चला. ज्याला पाहिजे डीजे त्यांनी हात वर करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 जण आहेत. आणि
डॉल्बी वाल्या बोलव माझ्या डीजेला, डीजेला, डॉल्बी वाल्या बोलव माझ्या डीजेला.
काय झाले तुला? कर ना हात वर. एक वोट कमी पडतंय आपल्याला.
ए, आलो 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 आलो. काय विषय?
त्यांचा विषय जाऊ दे, विषय तर हे चाललाय डीजे पाहिजे किंवा नाही पाहिजे. तुझा काय विषय ते सांग, पाहिजे का नको?
आपल्याला डीजे पाहिजे.
हॅलो, लक्ष्मीनगरमध्ये अजय नावाचा कोण समाजसेवक आहे काय? हाय ना? काय नाही, साहेबांची तक्रार आली त्याच्या विरोधात. साहेबांच्या प्रत्येक कामात प्रत्येक गावात आडपाट आणतो इथं. आडवा चालायला लागला साहेबांना. उचला उचला आणि त्याला चांगला फोडा. आणि नुसता फोडू नका, त्याला जरा चांगली समज पण द्या. आणि हा, त्याला फोडताना मला व्हिडिओ कॉल करा बरं का, मला दाखवा.
अरे आमदार साहेबाची पोरं तुला मारायला येणार आहेत.
हॅलो बॉस, हो का कसा झोपवलाय बघा. हजा मायला हजा.
ए जान, चालू कर. हा.
म्हणजे परती वेळ छापा मग काटा नाही का त्याला?
हा, छाप माझा आहे म्हटलं, माझं जाणार. कर चालू.
आणि काटा माझा आहे.
हा, कर चालू. ए, काटाय काटाय काटाय. डबल डबल काढू का? ए, नाराज होणार, डबल काढतो.
मी टॉर्च दे, दे मी टॉर्च.
ए, कसं कोण आलाय बघ, कोण आहे? हा हॅलो, हा SRJ group, पश्चिम महाराष्ट्र, Lakshiminager मधून बोलतोय. काय ए अर्धा धमक्या देऊ नको तसल्या मला. ये तू माझी ये इथं खूप देव थांबलोय.
ए कोण आहे बोलू इथं?
हा, ये यार, ये तुझ्या दम असला नाही ते थांबलोय.
ए इथं ये, इथं ये.
ये ये.
हो दे, काय व्हायचं ते हो दे. कोण होते रे? असली लय बघितले ती येऊ दे इथं.
ए जर काढ व्हिडिओ. लोक लगेच कशी आली महाराज. वाचवा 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 वाचवा.
उठो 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 उठो, पाणी प्या, पाणी प्या.
हॅलो चेअरमन, जरा पैसे पाहिजे होते.
किती लागायचे?
हॅलो, हां सूरज, मी आता लोकांशी बोलणार आहे, मला बोलायचं. तू एक काम कर, त्या पत्रकाराला पण बोलव आणि आपल्याला लाईव्ह पण करायचं, लक्षात ठेव. नाही चौकात जाऊ, डायरेक्ट बोलू सगळ्यांशी आपल्या महादेवाच्या मंदिराच्या इथं. अरे माझी तब्येत ठीक आहे, आता बोलणं गरजेचं आहे लोकांना, कारण बघ माझ्यावर जी परिस्थिती आली ना ती दुसऱ्या कोणावर आली नाही पाहिजे. तू बाकीचं नको टेन्शन घेऊ, मला बोलायचं आहे, तू ये घ्यायला ये मला. भावांनो, आपलं गाव लक्ष्मीनगर म्हणजे लक्ष्मीचं गाव, लक्ष्मीचं नगर. पण याच लक्ष्मीच्या नगरामध्ये जर तरुणांनी सहभाग वाढवला, तरुणांचा सक्रिय सहभाग झाला तर त्याचं काय बक्षीस मिळतं हे तुमच्या समोर आहे. कारण काय होतं माहित आहे का, आपल्या लक्ष्मीनगरचं नाव भर सभेत बदनाम केलं गेलं आणि त्याला विरोध म्हणून त्यांचा मुलगा जेव्हा गावात येत होता, आम्ही फक्त त्याला विरोध केला की हा माणूस आमच्या गावात आला नाही पाहिजे. आणि जसा माणूस घरी पोहोचला, आम्हाला बक्षीस द्यायला आमदार साहेबांची माणसं आली. खरं तर तरुणांचा सहभाग गावच्या राजकारणात वाढला पाहिजे ही तळमळ प्रत्येक जण सांगतोय, कारण भारत कृषीप्रधान देश, तरुणांचा देश, आणि ह्या देशातल्या शेतकऱ्यांवर जे आज परिस्थिती आहे, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. या महाराष्ट्रातल्या कितीतर चांगल्या चांगल्या नेत्यांना ह्या राजकारणाने एकतर संपवलंय, नाहीतर वर येण्याच्या आधीच जागीच ठेचून टाकलंय. तसंच आमच्या सोबत पण घडलंय. पण खरं तर गावची समस्या फक्त आपल्या गावाची असू द्यात, नाहीतर महाराष्ट्रातल्या कोणत्या बी गावातल्या असू द्यात, सगळीकडे सारखीच आहे. सुशिक्षित आहेत ते बेरोजगार आहेत, मग त्यांना पर्याय राहत नाही, शहराकडे जावंच लागतं, इच्छा असो नाही तर नसो. पण जर त्यांनाच गावात चांगला रोजगार निर्माण झाला तर ते कशाला जातील शहरांकडे. दुसरी गोष्ट म्हणून तरुणांचा सक्रिय सहभाग वाढला पाहिजे गावच्या राजकारणासोबत गावच्या समाजकारणामध्ये आणि गावाला सुजलाम सुफलाम करण्यामध्ये तरुणांनी सक्रिय सहभाग घेतला पाहिजे.
त्याचबरोबर गावात जर
मंगल कार्यालय काढलं समजा प्रशासनाच्या माध्यमातून, तर गोरगरिबांच्या मुलांना त्या ठिकाणी लग्नासाठी 1000-2000 रुपयामध्ये ती कार्यालय उपलब्ध होईल. ती शासनाकडनं मिळतंय, परंतु ते करून घ्यायची मानसिकता प्रशासनाची किंवा राजकारणाची असायला पाहिजे.
मी काहीही करू द्या, काहीही म्हणू द्या, पण आपण राजकारणात उतरलं पाहिजे. आपली जी प्रत्येकाची तळमळ आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यात चांगलं माध्यम आहे सोशल मीडिया. पण तुम्ही सगळेजण म्हणता की आजकालची तरुण पोरं मोबाईल घेऊनच बसते. अहो पण त्याच सोशल मीडियानं आपल्या गावातली भजन, कीर्तन, ढोल ताशा, लेझिम जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलंय. लक्ष्मीनगरचं नाव सर्च केलं का पहिल्यांदा आपल्या गावातल्या परंपरा प्रथा दिसते. ह्याचं सगळं श्रेय तरुणांचं आहे.
देश स्वतंत्र होणे झाला तर स्मशानभूमी नाही, त्यामुळे लोकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. चांगली राष्ट्रीयकृत दुसरी बँकेची आवश्यकता आहे, बँकही नाही. आणि ग्रामीण भागात अशा अजून अनेक प्रश्न आहेत की सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रचंड त्रास होत आहे.
मग आता जे शांत झालेत, मोठे झालेत, त्या पुढाऱ्यांनी या तरुणांना सहकार्य करा, गावचं राजकारण सक्रिय करा आणि परत एकदा गावचा विकास करा. मी म्हणत नाही सगळेच पुढारी वाईट आहेत, जे चांगले त्यांनी चांगल्या मुलांना पुढे येऊ द्या आणि राज्यातला देशातला राज्यकारभार तरुणांच्या हातात द्या.
जर पाऊस आला आणि जर वड्याला पूल जर आला तर गावातली आवक जावक पूर्णपणे बंद होती. त्या पुलाचं काहीतरी झालं पाहिजे.
तेव्हा बघा आपलं गाव पण, राज्य पण, तालुका पण आणि देश पण जगाच्या कानाकोपऱ्यात नंबर 1 होतोय का नाही. फक्त भारत महासत्ता म्हणून चालणार नाही, त्याला महासत्ता करण्यासाठी तरुणांच्या हातात त्याची मशाल देण्याची गरज आहे. बाकी तुम्ही सगळेजण समजदार आहेत, मी काय आजा नाही, पण मी एवढंच सांगतो, आम्ही सगळेजण तळमळीनं झटतोय. तुम्ही जे लाईव्हच्या माध्यमातून समोर मला भेटताय, बघताय, बोलताय, माझ्यावर झालेली ही जी जीवघेणे हल्ल्याचा बदला आहे तो आपण चांगल्या कामातनं देऊयात, गावाला सुजलाम सुफलाम करूयात. तुम्ही सर्वजण मला ह्यामध्ये सहकार्य कराल, सोबत द्याल ही अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश।
राजकारण हे मोठ्या बदलासाठी एक शक्तिशाली माध्यम आहे, जिथे तुझा समाजसेवेचा अनुभव तुला मोठ्या स्तरावर लोकांची सेवा करण्याची अपूर्व संधी देईल, हे लक्षात घे.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.